2 मिनिटाची विनंती आहे सगळ्या टाळकऱ्यांना, महाराजांना, जमलेल्या मंडळीला माझी विनंती का आहे, मी पाईक आहे, सगळ्यांचे नम्रतेनं मग मला असं वाटलं होतं, असं कधीच झालं नाही. यावर्षी काय होते की बापा, आणि मला आज देवानं उपाशी मारते की काय असं वाटलं. ज्याप्रमाणे मासोळीला एक तांब्या पाणी मिळाल्याच्या नंतर आनंद वाटते, तसं पहिल्या दिवशी मला जेवढं आनंद वाटला, आमच्या रामकिशन महाराजांचं कीर्तन झालं, मी म्हणलो असं जर रोजच्या रोज झालं तर पुढे कसं होईल, पण रोजच्या रोज आनंद जास्त वाढत आहे. हे मारुतरायाचा आनंद आहे, मारुतरायाची कृपा आहे, मारुतरायाचा अनुभव सांगतो तुम्हाला. म्हणून उत्तम व्यवहारी हा, कारण का व म्हणून ज्या ठिकाणी हा आज ज्या माणसाने 5 रुपये खर्च करत नाही तो माणूस भावना निर्माण केलं मारुतरायाने, त्याने मला आज 1000 रुपये आणून दिले आणि मला तारीफ वाटली. अरे बापरे, म्हणून मारुतरायाची दया अशी कशी निर्माण झाली. दुसरा एक माणूस त्यांचं ऐकून 2100 रुपये दिलेला आहे. आज माझ्याकडे असा प्रमाण आहे की मारुतरायाने कृपा केली, मारुतरायाने शेपूट फिरवलं. आमच्या अध्यक्षाला लग्नाचे कार्य होते म्हणून त्याला काही खटपट करता आली नाही, त्यांना थोडे कामाची अडचण लागली, म्हणून माझा जीव तळमळ करीत होता, पण माझी तळमळ मारुतरायाने ऐकली आणि रोजच्या रोज मला आनंद मिळत आहे. याच्याही पुढे उद्याचा कार्यक्रम कोणाचा आहे ते ऐकायला मिळावं अशी विनंती आहे.
विठ्ठल जय जय विठ्ठल जय विठ्ठल जय विठ्ठल जय जय.
विठ्ठल जय जय विठ्ठल जय जय वेडे वाकुडे करा क्षमा अपराध महाराज तुम्ही नाही उच्चारिता अधिकार करा क्षमा अपराध महाराज तुम्ही तुका म्हणे ज्ञानेश्वरा पाया करा क्षमा अपराध महाराज तुम्ही ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम झाले समाधान तुमचे देखिले चरण आता उठावे येत नाही नारायण आता उठावे येत नाही नारायणा तुका म्हणे भोग दिला निवारिला आता उठावे येत नाही नारायण. आज करोनी आरती चक्रपाणी ओवाळती आज पूर्वला नवस धन्य पहा पहा सकळा पुण्यवंत तुम्ही बाळा आज पूर्वला नवस धन्य काळ ते तुका वाणी टाळी उभा सन्मुखाजवळ आज पूर्वला नवस धन्य काळ प्रेम सप्रेम आरती गोविंदाची ओवाळती धन्य धन्य नित्य करते बाळा क्रोधाने मुक्ता ओवाळीते प्रेमानंदा धन्य धन्य नित्य करते नामा म्हणे केशवासी देखुने रायतो धन्य धन्य नित्य करते चक्राने उठाने ओंकार थरथर भूमंडळ उजळ सोडांडे ब्रह्मांड दाखले त्रिभुवन त्रिवर्णी शास्त्र त्या झाल्या जय देव जय देव जय हनुमंता तुमचे प्रसादे नाभी लोकंता जय देव दुमदुमने पाताळ शिलापके शब्द कडक लाल माने लागे राडिले पर्वत रामे राम शक्तीचा जय देव जय देव जय हनुमंता स्वामी हनुमंता तुमचे प्रसादे नाभी लोकांता जय देव आरती ज्ञान राजा महाकेवल पूजा तुझे साधू संत आरती ज्ञान राजा नाव ठेवले ज्ञाने आरती ज्ञान राजा महाकेवल पूजा तुझे साधू संत माझा आरती ज्ञान राजा प्रगटपणे बोले तीच व्हावी माझी आशा जन्मोजन्मी तुझा सुसावर करी वारी चुकून.
हरे.
संत संगी सर्व काळा प्रेमाचा कल्लोळ.
सर्व काळात प्रेमाचा कळवळ पंढरीचा.